नमस्कार, kanchan kitchen recipe मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण काय बनवायचं? आज आपण मिक्स व्हेज भाजी बनवायची कोल्हापुरी. हे पहा, या ठिकाणी मी कांदा, टोमॅटो, लसूण आणि आलं हे भाजून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला पेस्ट करायची आहे. चांगलं तेल घालून भाजून घ्यायचं आहे. आणि जास्त आहे असल्यामुळे मी कांदा जवळजवळ पाच सात कांदे घेतलेले आहेत, चार टोमॅटो घेतलेले आहेत आणि आलं आणि लसूण याची पेस्ट करायची आहे आपल्याला. या ठिकाणी मी बघा बटाटा, काजू आणि शेंग, ज्याला आपण श्रावण घेवडा म्हणजे बीन्स, ते भाजून घेतलेलं आहे. या ठिकाणी गाजर, फ्लावर आणि शिमला मिरची हे सगळं आपण तेल घालून भाजून चांगलं घेतलेलं आहे. आणि बटाटा भाजताना मी थोडंसं त्याच्यामध्ये हळद घातलेलं आहे, त्यामुळे त्याला कलर पण छान आलेला आहे. आता प्रथम आपण काय करूया, याची पेस्ट तयार करून घेऊया. आणि एक खोबरं घेतलेला एक नारळ, ते पण आपण पेस्ट तयार करायची. हे पहा, या ठिकाणी मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, परत लसूण, आले आणि काजू. काजू मी तुम्हाला मगाशी सांगितलं नाही, काजू ते सगळंच मी बारीक करून घेतलेलं आहे आणि ओलं खोबरं पण घेतलेलं आहे. आता ही सगळी पेस्ट तयार केलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, फोडणी टाकायचं आहे. आता फोडणीसाठी प्रथम आपण तेल घालायचं आहे. हे पहा, तेल गरम झालेलं आहे आपलं. फोडणीसाठी जिरे घालायचे. जिरे चांगले तडाडले की त्याच्यामध्ये हा मसाला घालायचा आहे. आता मसाला हा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. हे पहा, हे आपण या ठिकाणी आता तेल सुटायला आले. आता याच्यामध्ये काही मसाले घालूया. एक चमचा हळद पूड,
दारापुढे हे काढतात तिकडे.
काश्मीर मिर्च पावडर, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. माझं जास्त आहे भाजी त्यामुळे मी जास्त वापरते. मिश्रण चांगलं हलवायचं, खाली करपून देऊ नका. एक तीन चमचे धनिया पावडर. आता हे मिश्रण चांगलं हलवायचं, तेल सुटूपर्यंत. हे पहा, चांगलं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये सगळ्या जी भाज्या भाजून घेतले त्या घालायच्या आहेत.
चांगल्या भाज्या भाज्या हलवून झाल्या की मी याच्यात गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी ठेवलंय मी करायला. गरम पाणी घालायचं आहे शिजण्यासाठी. आपणाला याला ग्रेव्ही हवी आहे त्यामुळे जास्त घालू नका. आणि सगळ्या भाज्या आपण भाजून घेतले त्यामुळं जास्त काही शिजवाव्या लागणार नाहीये. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ थोडं जास्त लागणार कारण मिरची पूड घातलेली आहे आपण. पुन्हा चेक करून तुम्ही घालू शकता. आता ह्या भाज्या शिजू दे. तेव्हा आपली भाजी शिजत आलेली आहे. आता याच्यामध्ये मी मॅपको वाटाणा घेतलेला आहे, तो लगेच शिजतो त्यामुळं दोनशे ग्रॅम घातलेला आहे. आता आणखीन एक पाच मिनिटं आपण ठेवूया. हे पहा, या ठिकाणी आपली भाजी शिजलेली आहे. आता या ठिकाणी मी चार चमचे गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही गोडा मसाला सुद्धा वापरू शकता. आणि ही शाय दुधाची शाय आहे, तुम्ही क्रीम बाजारामध्ये विकत मिळतं ते घातलं तरी चालेल. आता हे मिश्रण चांगलं हलवायचं आणि पाच मिनिटं पुन्हा असंच ठेवायचं आणि मग आपण बंद करायचं. हे पहा, या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. आता याच्यावर कोथिंबीर घालायची. आपली मिक्स भाजी तयार झाली. या ठिकाणी तुम्ही पनीर वगैरे सुद्धा वापरू शकता. मी काही जण पनीर खात नाही त्यामुळे मी या ठिकाणी काजूचा वापर केलेला आहे. तुम्ही पनीर वगैरे घालू शकता. आपली भाजी तयार झालेली आहे. पहा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.